हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर खूप ताईंचे प्रश्न आले, ताई कुठे आहेस, व्हिडिओज येत नाहीयेत, काय झालंय, तब्येत बरी आहे का? तर सॉरी त्यासाठी खूप मी तुम्हाला अपडेट्स दिलेच नाहीत. त्याचं कारण म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आमचं अचानक थोडंसं प्लॅन झालं होतं की आपण 2-3 दिवसासाठी गावाला जाऊया, कारण मुलंसुद्धा खूप कंटाळले होते घरी बसून बसून. तर म्हणून जो आपला गुरुवार झाला, हा शेवटचा गुरुवार झाला आणि शेवटच्या गुरुवारचा दुसरा दिवस म्हणजे शुक्रवारचा दिवस. तर शुक्रवारी बघा सकाळीच लवकर 3:30 3:45लाच उठली मी. त्यानंतर देवीचं सगळं उचलायचं होतं, सगळं उत्तरपूजा करायची होती. तुम्हाला माहिती आहे, मी ना खूप वेळा विचार करत होते की एखादी तरी गुरुवारची पूजा आहे ना, मी सकाळी लवकर उठेन, म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणतात ना, तर ब्रह्ममुहूर्तावर पूजा करेन, पण काही शक्य झालं नव्हतं. तर शेवटी देवीने ती इच्छा पूर्ण करून घेतलीच की जे उत्तर पूजा मला जी करायची होती ती बघा बरोबर या ब्रह्ममुहूर्ताच्या काळामध्येच ती उत्तर पूजा करून घेतली. आणि हा जो गुरुवारचा व्हिडिओ त्याला तुम्ही खूप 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 प्रतिसाद चांगला दिला. तुम्हाला सर्वांनाच आपली पूजा खूप आवडली. आणि खरंच सांगते की देवीचं जे रूप आहे ना, इतकं इतकं जिवंत वाटत होतं ना. आणि आत्ता जेव्हा मी अशी ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा पूजा करत होते ना, तेव्हा असं वाटत होतं की आता एका क्षणात देवीचे डोळे हलतील, देवी हसेल, आणखीन काही बोलेल माझ्यासोबत. इतकं म्हणजे जे सकाळचं वातावरण असतं, ब्रह्ममुहूर्त असंच म्हटला जात नाही. ब्रह्ममुहूर्ताला संपूर्ण सृष्टी जी असते ना ती शांत अशी झोपलेली असते, सगळ्यांचे विचार झोपलेले असतात. तर त्याच्यामुळेच आहे ना जे संपूर्ण सृष्टीमध्ये एक जी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात ना, जी चैतन्य शक्ती आहे ती खूप पीकवरती असते एकदम तिच्या. म्हणून तुम्ही 3 ते 5 या दरम्यान तुम्ही जर काही अभ्यास कराल, काही वाचन कराल, काही ध्यान कराल, तर ना ते खूप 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 छान आपल्याला त्याचे रिझल्ट्स आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतात. म्हणूनच तुम्हाला माहिती आहे बरेच जण ब्रह्ममुहूर्तावर या सगळ्या गोष्टी करतात. आणि बघा नेमकं माझे शेवटचे जे 3 अध्याय होते ते पण आजच इथेच संपले, म्हणजे इथेच सुरुवात केली आणि इथेच संपले. त्यानंतर आता गावाला जाणार तेव्हा मग परत एक पासून परत सुरुवात करणार. तर मी जेव्हाही गावाला जाते ना तर तेव्हा मी ही जे सारामृत आहे ते घेऊनच जाते. जी नित्यसेवा आहे त्याच्यामध्ये कधीच कुठलाही खंड मी पडू देत नाही. तर पुन्हा तिथे पण मग 3-3 अध्याय रोजचे वाचन जे असतं तर ते सुरूच असतं. पण जाण्याआधी माझा खूप मोठा टास्क होता, तो म्हणजे की हे सगळं व्यवस्थित उचलून व्यवस्थित उत्तरपूजा करून त्यानंतर व्यवस्थित निघायचं होतं. तर सकाळी पहिले स्वामींचं म्हणजे रोजची जी पूजा असते ती पूजा आटपून घेतली, त्यानंतर देवीच्या उत्तर पूजेला सुरुवात केलं. तर उद्यापनाचा आणि शेवटच्या गुरुवारचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर खूप सुंदर असं म्हणजे खूप छान उद्यापन झालं. आणि देवीला खरंच म्हणजे इतकं मन भरून मी बघत होते ना की असं मला वाटतच नव्हतं की मी हे सगळं काढावं, काढून ठेवावं, कारण खूपच खूपच सुंदर असं देवीचं स्वरूप दिसत होतं. आणि समोर बघताना ना म्हणजे असं बघताना असं वाटत होतं की म्हणजे जिवंतच आहे, डोळे बोलके, अगदी बोलके, म्हणजे असं वाटतं की आत्ताच बोलेल. मगाशी सुद्धा मी तुम्हाला हे वाक्य म्हणाली, पण खरंच परत परत तेच सांगावं असं वाटतं की असं वाटतं की देवी आत्ता माझ्याशी बोलेल. पण जास्त वेळ मला बसता आलं नाही, थोडा वेळ मी छान ध्यान केलं. सकाळी सकाळी खरंच इतकी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना वातावरणामध्ये, तुम्ही खरंच सकाळी उठून बघा आणि स्पेशली ना थंडीमध्ये उठून बघा, म्हणजे सकाळचं वातावरण जे असतं ना इतकं फ्रेश असतं ना, मस्त, तुम्हाला खूप भारी वाटेल. तर मी सगळं हे फटाफट फटाफट पहिले उचलून घेते, सगळं आवरून घेते, कारण सगळ्या वस्तूसुद्धा मला जागच्या जागी सगळ्या ठेवायच्या होत्या, कारण परत येऊन मग परत 2 ते 3 दिवसांनी ते सगळं तसंच पडून राहणार, त्यापेक्षा सगळं व्यवस्थित उचलून व्यवस्थित जागच्या जागी ठेवलं ना तर बरं वाटतं. आणि दुसरी आश्चर्यकारक गोष्ट ती म्हणजे की <laughs> मुलं बघा इतर वेळी शाळेच्या वेळेला किती उठवलं तरी उठत नाहीत, आणि कुठे जायचं म्हटलं की त्यांना सुद्धा एवढी एक्साइटमेंट असते ना, म्हणजे निष्ठाला मी न उठवता ती स्वतःहून अलाराम लावून 4:30 वाजता ती उठली. म्हणजे बघा, म्हणजे मूल कुठल्या गोष्टीचं कोणाला कसं काय एक्साइटमेंट असतं, काय असतं, म्हणजे इच्छा असेल तर माणूस कसाही काहीही करतो, हे ह्याच्यावरून आपल्याला समजतं. तर असं देवीचं सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, सगळी पूजा वगैरे सगळं वाचन हे सगळं व्यवस्थित झालं ना तर आपल्याला कुठेही निघताना बरं वाटतं.
प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि. गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth महाराज की जय.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आज खूप लवकर गुड मॉर्निंग होते. तर सकाळपासून सगळं म्हणजे लवकर 3:45 वाजता उठून सगळं आवरलं, तुम्ही बघितलं. आणि आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे की 2-3 दिवसासाठी आम्ही गावाला चाललो आहे, थोडंसं फॉर अ चेंज, कारण आता सुट्ट्या आहेत मुलांना पण, तर मग घरात घरात त्यांना पण कंटाळा येतो. म्हटलं चला 2-3 दिवसासाठी का होईना चला, पण 2-3 दिवसासाठी पण एवढं सामान होतं ना सगळं. तर पप्पा येत आहेत आणि भाऊ आहे, वहिनी आहे आणि ह्यांना सुट्टी नाही आहे, तर हे उद्या येणार आहेत. तर आम्ही आज चाललो आहे. तर चला आता स्वप्नील वगैरे येईल आणि मग बॅगा घेऊन आम्हाला निघायचं लवकर, जेवढ्या लवकर निघू तेवढ्या लवकर पोचू. तर रस्त्यातल्या काही असतील गमती जमती, काही छान, आता कसं आहे वातावरण तिथे वगैरे, ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला.
तर कितीही कमी केलं तरी एवढं तरी सामान झालंच आमचं. म्हणजे कपडे म्हणा, काय काय जे जे सामान लागतं खाण्याचं पिण्याचं ते पण थोडं थोडं सामान घेतलं होतं. त्यानंतर बघा सकाळी सकाळी मस्त स्वप्नील पप्पा वगैरे सगळे हजर झाले होते. आणि हे आमच्याच बिल्डिंगमधले काका आहेत. तर ते सकाळी सकाळी बघा मॉर्निंग वॉकला जातात. म्हणजे पहिले जे जे लोक आहेत ना त्यांचा जो रोजचा जो म्हणजे रुटीन आहे ना, तर ते लोक कधीच सोडत नाहीत. आणि ते इतके छान फ्रेश आणि याच्यामुळेच राहतात, म्हणजे उत्साही याच्यामुळेच राहतात की त्यांचे जे नियम आहेत ते नियम ते लोक कधीच तोडत नाहीत. तर असं आपण सुद्धा आपला आळस थोडासा बाजूला करायला पाहिजे आणि आपल्या हेल्दी लाईफस्टाईलसाठी ना आपण खरंच असं जे चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या आयुष्यामध्ये आणायला सुरुवात करायला पाहिजे. तर जाता जाता आम्ही पालीमार्गे जातोय, म्हणजे आता आमच्या गावाला जायला म्हणजे poladpur ला जायला, raigadh जिल्ह्यामध्ये आहे poladpur, तिथे जायला हे दोन रस्ते येतात. एक तर पेण पनवेलचा रस्ता येतो आणि दुसरा हा पालीमार्गे रस्ता येतो. म्हणजे पालीचा जो गणपती आहे ना त्याचा जो रस्ता जातो जाता जाता तो हा शॉर्टकट लागतो आमच्या गावाला. तर त्या रस्त्याने जाता जाता मध्येच हे एक हॉटेल आहे सुधागड म्हणून, तर इथे थांबलो होतो. भाऊ याच्या आधी सुद्धा इथे आला होता. तर इथे ना अगदी मराठमोळं पद्धतीचं तुम्हाला सगळं मिळेल, म्हणजे अगदी अगदी गावातलं सगळं. म्हणजे तुम्ही बघा काय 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 बऱ्याच गोष्टी होत्या. छान कोकम सरबत, परत आवळा सरबत, त्यानंतर बघा कोकम होते. म्हणजे जे गावच्या ज्या गोष्टी आहेत ना सगळ्या, ज्या एकदम ऑथेंटिक अशा गोष्टी, तर त्या सगळ्या इथे मिळतात. आणि नाश्ता वगैरे पण खूप मस्त होता. सकाळी सकाळी तिथे तुम्हाला उपीट मिळतं, परत म्हणजे उपमा, पोहे, थालीपीठ, हे थालीपीठ एकदम टेस्टी होतं. भाऊ मला त्याच्यासाठीच आम्हाला तिथे घेऊन गेला होता की तुम्ही थालीपीठ खाऊन बघा, खूप मस्त असतात. आणि सकाळी सकाळी ते इडली सांबार, वडा सांबार ते आपण नेहमीच खात राहतो, तर असं काहीतरी वेगळं खायला सकाळी सकाळी खूप मस्त वाटतं. आणि हे बघा, हे मेथकूट आहे जे भातावरती टाकून म्हणजे खातात. तर हे हॉटेल आहे हॉटेल सुधागड वैभव. तुम्ही पाली मार्गे जर जाल ना तर तुम्हाला हे हॉटेल लागेल. जर गुगल मॅपमध्ये वगैरे तुम्ही टाकलं, सर्च केलं तर कदाचित तुम्हाला लोकेशनसुद्धा एक्झॅक्ट याचं मिळून जाईल. आणि शुद्ध शाकाहारी आहे, मस्त आहे. जर या मार्गाने जात असाल तर नक्की ट्राय करा. तर आम्ही अगदी सकाळी निघालो होतो, त्यामुळे वातावरणामध्ये एक वेगळीच अशी प्रसन्नता होती. आणि जायला आपण कंटाळा करतो, म्हणजे सामान पॅकिंग करा, ते सगळं भरा वगैरे, ते जायला मला खरंच खूप, त्याच्यासाठी मला प्रवासाचा खूप कंटाळा येतो. पण असं सकाळचं म्हणजे वातावरण ना अगदी फ्रेश, प्रसन्न आणि निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जितकं जाल ना तितकं भारी वाटेल तुम्हाला. बघा दोन्ही साईडला म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा अशी छान हिरवीगार झाडं आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, आपण बघा मे महिन्यामध्ये गावाला जातो, मे महिन्यामध्ये खूप ऊन पडलेलं असतं, रखरखीत ऊन, आणि त्यावेळेला झाडं तुम्हाला इतकी हिरवीगार दिसत नाहीत, अगदी काय काय सुकलेली असतात पूर्ण. पण ह्या सीझनला ना अगदी झाडं अशी मस्त हिरवी आणि छान टवटवीत फ्रेश असे दिसतात. पूर्वी आमचं म्हणजे हिवाळ्यामध्ये जाणं असं नसायचं शक्यतो, गेलो तर फक्त उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्येच आम्ही गावाला जायचो. पण आता सध्या असं म्हणजे एक चक्करमध्येच मारतो, ज्याने बरं वाटतं. तर आता मी पोचलेलो आहे आमच्या गावामध्ये. तर हा आहे poladpur चा ब्रिज, याच्या खालून जाते सावित्री नदी. आणि हा ब्रिज आता नवीन बनवला आहे, म्हणजे 3-4 वर्ष झाले असतील याला, नवीनच बनवला. मागे हा पावसाळ्यामध्ये संपूर्ण ब्रिज वाहून गेला होता, त्यामुळे लोकांची खूप कोंडी झाली होती. पण आता हा नवीन ब्रिज बनवला इथे. आणि बघा आता आम्ही गावामध्ये छान एंट्री केलेली आहे. गावाचं नाव आहे चरई दत्तवाडी. आपल्या गावच्या मातीमध्ये जेव्हा आपण पाय ठेवतो ना, अगदी वेगळं सुख, समाधान आणि सुख म्हणजे स्वर्ग सुख जे बोलतात ना ते वाटतं. आणि मला खरंच खूप आवडतं की निसर्गाच्या सानिध्यात जे एक समाधान आहे ना राहण्याचं, ते कुठेच नाही आहे. तुम्ही कुठल्या रिसॉर्टला जा किंवा तुम्ही कुठे कितीही पैसे खर्च करून जा, पण हे जे साधेपणा आहे ना हा तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर मस्त म्हणजे बरेच जण माझे मैत्रिणी किंवा ताई भाऊ असे बरेच जण असतील की खरंच त्यांना ह्या गोष्टी अनुभवायला मिळत नसतील, तर म्हणून त्यांच्यासाठी म्हणून मी हे खरंच तर सगळं शूट केलंय. नाही तर मी विचार केलेला की मी यावेळेला काहीच शूट करणार नाही गावचं. खरंच सांगते, अगदी खरं की मी यावेळेला विचार केलेला मी काही शूट करणार नाही, कारण मला ना हे 3-4 जे दिवस आहेत ना ते अगदी असे एकटे हवे होते, म्हणजे काहीच नको, ते शूट नको, तो मोबाईल नको, ते काहीच नको असं झालं होतं. पण मग नंतर एक सेकंड जो थॉट आला की म्हणजे माझ्या निमित्ताने का होईना अशा बऱ्याच जणांना ह्या गोष्टी अनुभवायला मिळत असतील, तर म्हणून मी हे शूट केलंय. आता मला ह्यात असं तुम्हाला काहीच दाखवायचं नाही की आम्ही किती मजा करतोय किंवा काय, हेच दाखवण्यासाठी मी हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत नाहीये. तर इथली जीवनशैली किंवा इथल्या काही गोष्टी कशा असतात गावच्या, काय फरक पडतो नेमकं, तर त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवते. तर बघा, हा आमचा बालेकिल्ला आहे इथला गावातला. आणि ना इथे आजूबाजूला काहीच नाहीये, म्हणजे एक दुकानही नाहीये गावामध्ये, अगदी जंगलामध्ये म्हटलं तरी चालेल असं आमचं हे घर आहे. पण खूप भारी वाटतं इथे आल्यानंतर. आणि पण आल्या आल्या सगळ्यांना कामाला लागायला लागतं, कारण सगळं साफ करावं लागतं आल्यानंतर, सगळ्या गोष्टी. फ्रीज तर लागतोच आपल्याला, कारण दूध म्हणा किंवा अशा भाज्या म्हणा ज्या आणून ठेवायला लागतात, कारण इथून मार्केट खूप लांब आहे. तर हा आता दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. पहिल्या दिवशी आम्ही सगळं साफसूफ केलं, त्यानंतर डाळ भात बनवला आणि थोडंसं जेवलो आणि आराम केला, कारण खूप थकलो होतो दिवसभर. तर सकाळी सकाळी असं चुलीजवळ मस्त बसायला आणि चुलीचा जो असा आहा असा जो सुगंध येतो ना, त्याने मला वेगळंच खूप मस्त वाटतं, एकदम छान. तर इथे आम्ही गीझर वगैरे काही बसवलेलं नाहीये. चूल पेटवून प्रॉपर चुलीवरती पाणी गरम केलं जातं. त्यानंतर काही असं जेवण स्पेशल अशा काही भाज्या वगैरे असं पण मस्त मस्त असं चुलीवर बनवलं जातं. गावाला आलात आणि चूल नसेल तर मग काहीच उपयोग नाही. गॅसवर तर आपण मुंबईला सुद्धा बनवतो, पण चुलीची जी धग आहे किंवा चुलीचा जो एक वेगळा सुगंध आहे ना, तो खूप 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 भारी वाटतो. आणि इथे तुम्हाला एक गोष्ट स्पेशली मी सांगते की बघा, आपल्या इथे आपण दिवसभर म्हणजे तुम्ही कितीही झोपलात तरी तुमची झोप पूर्ण झाली असं वाटत नाही किंवा फ्रेश वाटत नाही. पण गावाला तुम्ही कितीही थकलात आणि कितीही काम केलं तरी अगदी थोडा वेळ झोप घेतली ना तरी एकदम फ्रेश वाटतं, कारण इथे खूप सारी झाडं आहेत, खूप साऱ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आपल्या शरीराला. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आपल्या शरीरामध्ये ज्या सगळ्या प्रोसेस असतात ना त्या अगदी सुरळीत चालू होतात, कारण ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा मिळतो. आणि इथली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे की नेचर, म्हणजे निसर्ग, नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्या जशा आहेत तशा जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा त्याचा लाभ आणखीन चांगल्या प्रकारे होतो. तर इथे साईडलाच पप्पांनी चहाची पात लावली आणि बघा मातीमध्ये किती मस्त आली आहे. कुंडी आणि माती याच्यामध्ये खूप फरक पडतो आणि मातीमध्ये झाडाची मुळं अगदी खालपर्यंत पसरतात, त्यामुळे झाड अगदी मस्त असं बहरतं पूर्ण छान. तर इथे गावाला आलं ना तर एक गोष्ट असते ती म्हणजे की कोरा चहा. तर गावाला सगळीकडे जर तुम्ही कोणाकडे गेलात ना तर तुम्हाला कोरा चहाच मिळतो. तर इथे मी टोपभर असा छान कोरा चहा बनवायला ठेवलाय. पहिले अद्रक टाकलं, त्यानंतर चहाची पात टाकली, कारण सकाळी थोडं बऱ्यापैकी असं थंड वातावरण होतं. नंतर दुपारचं थोडंसं ऊन लागतं, पण सकाळचं वातावरण छान थंड होतं. आणि मस्त आम्ही इथे बघा चुलीच्या इथे छान शेक घेत होतो हाताला आणि इतकं भारी वाटत होतं ना सकाळी सकाळी इथे चुलीच्या इथे येऊन बसलं ना खूप मस्त वाटतं. आणि याच्या समोरच आमचं म्हणजे स्वयंपाकघर आहे, त्याच्यामुळे सकाळी सकाळी काही असं म्हणजे छान स्वयंपाक करताना किंवा चहा ठेवताना समोरच असा चुलीचा असा धूर येत असतो मस्त आणि बाहेरचं असं प्रसन्न वातावरण असतं, तर एकदम भारी वाटतं, खूप मस्त वाटतं गावाला. एक गोष्ट असते की म्हणजे स्त्रियांना स्पेशली मी म्हणेन की कुठेच आराम मिळत नाही. म्हणजे आपण जरी विचार करतोय की आता आपण 2-3 दिवस छान एन्जॉय करायला जाऊ, मजा करू, पण काय म्हणजे मजा असतेच, पण दुसरी गोष्ट म्हणजे की जबाबदाऱ्या तितक्याच असतात. म्हणजे इथेही आपल्याला तेच करायचं आणि तिथे जाऊनही आपल्याला त्याच सगळ्या गोष्टी करायच्यात. पण असो, आपल्याला म्हणजे काही गोष्टी जेव्हा चेंज होतात तेव्हा त्यातून मिळणारा आनंद सुद्धा वेगळाच असतो. तर आता पूर्वी जेव्हा आई होती ना तर आई सगळ्या गोष्टी अगदी अगदी आनंदाने करायची आणि तिची कधीच कुठल्या बाबतीत म्हणजे कुठलीच अशी कंप्लेंट नसायची किंवा कधीच असं तिचं म्हणणं नसायचं की इथे येऊन एवढं सगळं करावं लागतं असं तसं. तर तीच गोष्ट माझ्या पण नेहमी डोक्यात येते की आता आपल्यावर जर जबाबदारी आहे तर आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं भाग आहे आणि कोणीतरी पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टी करायलाच लागतात, तरच त्या गोष्टी व्यवस्थित मेंटेन राहतात. म्हणजे आपल्या ज्या या आता वडिलोपार्जित गोष्टी आहेत तर जर आपण त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर मग कोण देणार? फक्त मजा करण्यासाठी किंवा फक्त काही करणं म्हणजे आनंद घेण्यासाठी न जाता या छोट्या छोट्या गोष्टी करून त्यामध्ये सुद्धा जो आनंद आहे ना तो वेगळाच असतो. तर आता इथे सगळं अंगण झाडून घेते. पहिले फक्त तुम्हाला याच्या 2 पायऱ्या दिसतात ना, या 2 पायऱ्याच होत्या. आता पप्पा काय करतात की एक एक वर्ष एक एक गोष्ट करतात, म्हणजे एकदाच सगळं होत नाही, पॉसिबल होत नाही फायनान्शियली सुद्धा. तर एक एक वर्षी एक एक गोष्ट, म्हणजे पहिले काय व्हायचं, हे सगळं बाहेरचं जे तुम्हाला अंगण दिसतंय ना ते संपूर्ण हे पूर्ण ओपन होतं आणि त्यामुळे सगळी माती आहे इथली जी आहे ना ती अक्षरशः लाल माती आहे. संपूर्ण मातीचे पाय म्हणा सगळं घरात यायचं.
आणि सारखं झाडू आणि सारखं पुसत राहावं लागायचं. तर त्यामुळे आता हे बाहेर जेव्हा असं अंगण बांधलं ना तेव्हा खूप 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 बरं वाटतं आता. कारण इथे सगळ्यात जास्त टेन्शन येतं ते म्हणजे की इथे विंचू आणि सापांचं, कारण हे जंगल आहे पूर्ण आणि यामध्ये प्राण्यांची चूक नाही आहे, तर चूक आपलीच आहे, कारण <laughs> आपण त्यांच्या घरामध्ये जाऊन राहतोय. तर म्हणून आता सध्या ह्या वातावरणामध्ये एवढे विंचू निघत नाहीत, पण जेव्हा पावसाला सुरुवात होते ना तर तेव्हा, आणि मामा सांगत होता की नोव्हेंबरच्या सुरुवातीला, कारण तेव्हा ऑक्टोबर हिट संपत येत असते, तर तेव्हा सुद्धा खूप सारे विंचू येतात. आता जे गावाला राहतात प्रॉपर म्हणजे मामा वगैरे त्यांना खूप सवय आहे, पण आपल्याला ह्या गोष्टींची सवय नाही आहे, माहिती नाही आहे, तर त्यामुळे बऱ्याच गोष्टी सांभाळून सुद्धा राहावं लागतं. तर आता ही जी पडवी आहे ना, ही छान झाडून घेतली आणि दुसऱ्या दिवशी ही छान धुवून सुद्धा घेतली. माझी जी झाडांची आवड आहे ना ती माझ्या वडिलांपासूनच आलेली आहे. बघा पप्पांनी इथे खूप छान छान झाडं लावलेत. हे पारिजाताचं झाड आहे आणि बघा याला खूप सुंदर अशी फुलं, ह्याला हरिश्रृंगार सुद्धा म्हणतात. कृष्णांना, भगवान श्रीकृष्णांनाही फुलं वाहतात आणि फुलं रात्रीची उमलतात. कुठेही गेलं ना तर माझी पहिली नजर जाते ती म्हणजे की देवघराकडे. तर आईने अगदी मनापासून हे घर बनवलंय आणि अगदी मनापासून हे देवघर बनवलंय. तिची जी इच्छा होती की देवघर सेपरेट असावं, देवघरामध्ये अशी छान जागा असावी, तर त्या हिशोबाने तिने हे सगळं देवघर बनवलं होतं. आणि स्वाध्यायाला जायची आई. आधीचे जे मागच्या वर्षीचे वगैरे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील गावचे, तर त्यामध्ये बऱ्याच गोष्टी डिटेलमध्ये मी शेअर केल्या होत्या. आणि यावेळी अगदी किरकोळ गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे जे नवीन नवीन सबस्क्रायबर्स आहेत तर त्यांना माहिती पडावं किंवा ह्या साऱ्या अशा छोट्या छोट्या चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पण पोचाव्यात, तर ह्यासाठी मी हे तुमच्यासोबत शेअर करते. तर देवघराचा पूर्ण एरिया संपूर्ण स्वच्छ केला. बघा घर आपलं 4-5 दिवसासाठी जरी बंद असेल ना तरी घरामध्ये असा एक कोंदट वास, जाळ्या, जळमट या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे तर गाव आहे, तर इथे तर खूप सारी माती, धूळ, जाळ्या हे सगळं असतंच. तर त्याच्यामुळे गेल्यानंतर व्यवस्थित असं स्वच्छ केलं ना तरच तिथे ती प्रसन्नता येते, तरच त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. आणि जसं घरची माणसं आपली वाट बघत असतात ना, तर तसेच घरचे देवसुद्धा आपली वाट बघत असतात. तर इथे जेव्हापासून मी इथे हा स्वामींचा फोटो आणलाय ना, तर तेव्हापासून जेव्हाही गावाला जायची हुरहुर किंवा गावाला जायची चाहूल लागते, तर तेव्हा मला पहिली आठवण येते म्हणजे स्वामींची. आता स्वामी सगळीकडे काही वेगवेगळे नाही आहेत, सगळीकडे एकच आहेत.
पण तरीही असं वाटतं की अरे तिथे स्वामी आपल्याला बोलवत आहेत, त्यांना म्हणजे त्यांना आपली आठवण येते, असंच काही काही विचार माझ्या डोक्यात येत राहतात. तर इथलं सगळं आवरलं. त्यानंतर बघा पप्पांनी इथे खूप छान लाइटिंग करून दिली, त्यामुळे इथलं वातावरण आणखीन द्विगुणित झालं.
आपण दोघी पुढे, ए, बाहेर निघ.
चला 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 चला, कुठे चाललात तुम्ही?
मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये, poladpur च्या इथे वरती आहे.
कुठल्या मठामध्ये? त्याचं नाव काय? kashedi, kashedi घाटामध्ये ना?
कसे कसे घाटामध्ये.
हा, kashedi घाटाचा मठ. सगळे असे मॅचिंग मॅचिंग झालेत. बँडवाले. <laughs> दृष्टीचा नवीन लुक.
बघा. ए थांब, इथं दाखव असं असं छान.
नारद मुनी
हा, ही वाहिनी.
न्यू लुक आहे.
असे का ना, नारायण नारायण नारायण, हा, नारायण नारायण.
नारायण.
तर आम्ही आज चाललोय स्वामींच्या मठात, जे इथे kashedi घाटाचा जो रस्ता आहे ना तिथे स्वामींचा मठ आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी दाखवला होता.
आणि तिकडे एक काळा कुत्रा आहे.
तर आतमध्ये ते आपल्याला एंट्री देत नाही, म्हणजे शूट करायला देत नाही, पण बाहेरून काही जेवढं दाखवता येईल तेवढं नक्की दाखवेन.
आणि फ्रेंड्स, तिकडे आपल्याला जेवायला पण भेटू शकतो, जेवायला.
आणि बघा, आणि आम्ही आज नारद मुनींना घेऊन चाललोय सोबत. नारद मुनी येतात आमच्या सोबत.
चला.
चला.
poladpurवरून ना अगदी थोड्याच अंतरावर, म्हणजे आता तुम्ही तिथे विचारलं जरी ना तरी कोणीही सांगेल की स्वामींचा तिथे मठ कुठे आहे. तर तिथे kashedi घाटामध्ये, kashedi घाटाचा आता नवीन एक बोगदा तयार करतात, जो जिथून तुम्ही डायरेक्ट खेडला जाऊ शकता. पण आपल्याला त्या रस्त्याने जाताना मध्येच एक उजव्या हाताला एक टर्न लागतो आणि तिथे स्वामींचा म्हणजे तो फोटो सुद्धा लावलेला आहे.
फ्रेंड्स, आम्ही तुम्हाला सांगितलेलं आम्ही मंदिरामध्ये भेटूया. आम्ही मंदिरामध्ये आलोय.
किती
हे बघा केवढा डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे. डोंगरावर मला एक रस्ता दिसला जाताना. ए, गेले ते लोकं वरती, वरती गेले.
आधी आम्ही इतके वर्ष गावाला येत होतो, पण मला या मठाबद्दल माहिती नव्हती. पण तुमच्यापैकीच काही जणांनी मला या मठाबद्दल माहिती सांगितली आणि त्यांचे खूप खूप आभार आहेत की मी दरवर्षी आता जेव्हा येते ना तेव्हा इथे मठात आल्याशिवाय राहत नाही. इथे आता उद्याच्या 2 तारखेला एक कार्यक्रम सुद्धा आहे, जे पण जवळचे काही असतील त्यांनी नक्की जावं. रोजच्या रोज इथे अन्नदान असतं, रोजच्या रोज का महाप्रसाद असतो, तर अन्नदान तुम्ही इथे करा. त्यानंतर पौर्णिमा असते, गुरुवारचं इथे अन्नदान असतं. तर बघा इथे बरंच काही काही उद्याचं खूप छान असं नियोजन आहे.
Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. महाराज
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ.